सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. चौदा विद्या चौसष्ट कलेचा अधिपती, ज्ञान आणि बुद्धी देणारी विद्येची देवता श्री गणपती गजानन, या गजाननाला वंदन करू येणाऱ्या दर्शनासाठी येणाऱ्या सर्व गणेश भक्तांचे रणजीत राऊळ आणि सर्व राऊळ कुटुंबीय हार्दिक स्वागत करीत आहोत.
पिताश्री, मला इथे का आणलंय?
नाही, मी तुझा पिता नाही, तो विष्णू असेल.
पण ते आपल्या सर्वांचे पिता आहे, कारण ते आपले रक्षण करतात व ते सर्वत्र आहे.
तू म्हणतोस की तो सर्वत्र आहे, मग तो मला का दिसत नाही? मी तर त्याला शोधतोच आहे.
पिताश्री, ते त्यांनाच दिसतात ज्यांची त्यांच्यावर श्रद्धा आहे. अहंकारी व उद्धट लोकांना ते दर्शन देत नाही.
मूर्ख मुला, तू मला उद्धट म्हणतोस? आता विष्णूला तुझं रक्षण करण्यासाठी बोलाव.
पिताश्री, रागावू नका, पण मला तुमचा अपमान करायचा नव्हता. पण ज्यांची विष्णूवर श्रद्धा असेल तर ते सर्वांना सर्व ठिकाणी प्रत्येक वेळी दिसतात. पिताश्री, ते माझ्यात आहेत, तुमच्यात आहेत, हेच काय तर ते या खांबात सुद्धा आहेत.
अरे वा, तो या खांबामध्ये पण आहे. बघतोच त्याला.
हरि दर्शन को आतुर ये मन, हरि दर्शन को आतुर ये मन, बोले नारायण नारायण नारायण, बोले नारायण नारायण नारायण. श्री विष्णु भक्त प्रल्हाद की ये है अमर कथा, श्री विष्णु भक्त प्रल्हाद की ये है अमर कथा.